हा आहे जुन्या काळातील पॉन्ड्सचा डबा, जो त्या काळी पत्र्याचा बनवत असत. अभिनेता प्रशांत दामले यांच्या तरुणपणातील मुलाखत दिलेली आहे आणि त्यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे. परवा घर साफ करताना मला एक चाळीस वर्षापूर्वीचं मासिक सापडलं, त्याच्याबद्दल काही माहिती मी तुम्हाला देणार आहे. हे बघू शकता, ऑल्विन कंपनीची घड्याळ आहेत. सिको म्हणून जापनीज कंपनी आहे, जापनीज कंपनी बनवतीये. तीन वर्षाची गॅरंटी आहे. पूर्वी गॅरंटीच असायची, वॉरंटी नव्हती पूर्वी, डायरेक्ट बदलून द्यायचे. पेटीत ठेवल्या कारणामुळं रंग अजून फिक्के झालेले नाहीयेत. पेपर जरासा पिवळा झालाय, फोटो अजून जसे तसे आहेत. श्री म्हणून मासिक आहे, याची माहिती दिलेली आहे. काही फार्मसीची जाहिरात आहे. चिपला ग्राईप वॉटर, क्रिकेट खूप फेमस होतं त्या काळी. हे नुकतंच फेमस झालं होतं कारण वर्ल्ड कप जिंकला होता. ही ह्यातली काय बातमी आहे, नागकन्येचा महिमा. एलिट प्रेशर कुकर हे बहुतेक अजून पण चालू आहेत. पाच वर्षाची गॅरंटी. पेपर पूर्ण पिवळा झालाय पण फोटो अजून छान आहेत. कॉम्प्लान, कॉम्प्लान परिपूर्ण सुनियोजित आहार, आईस्क्रीम चवीचे कॉम्प्लान. पुढच्या पानावर येऊयात. हे यातल्या काही बातम्या आहेत. ही जाहिरात आहे हिपोलिनची, हिपोलिन वॉशिंग पावडर, निरमासारखीच ही पण होती बहुतेक. पुढील पानावर काय बघूयात. ही जाहिरात खूप इंटरेस्टिंग आहे बघा. मुलगी आईला चेक करते आणि त्याचा फोटो आहे. तुम्ही कोडॅक किंवा फुजी फिल्म बघितली असेल, पण ही इंदू रोल म्हणून कॅमेऱ्याचे रोल बनवणारी कंपनी पहिल्यांदाच बघितली असेल. कॅमेऱ्याचे रोल बनवतात बहुतेक हे. आनंदाचा क्षण ठेवा टिपून.
चाळीस वर्ष होऊन गेली आता ह्या गोष्टीला. आता कदाचित हे बनत पण नसेल, म्हणजे बंदच झालंय. ही कंपनी पण चालू आहे का नाही माहीत नाही आता. ह्यातल्या काही कादंबऱ्या आहेत. चमन मुखशुद्धीसाठी बेळगावची कंपनी आहे. पुढील पानावर बघूयात. हीच कादंबरी कंटिन्यू होतीये. आता हे फॅरेक्स, फॅरेक्स त्या काळी खूप फेमस होतं. आता मिळतं का नाही माहीत नाही. मागं आपण कॉम्प्लॅन बघितलं, आता इथं फॅरेक्स आहे. फॅरेक्स लहान मुलांचं दूध असायचं. हे बहुतेक एक महिन्याचं भविष्य आहे. डाबर आमलाची जाहिरात आहे. जयाप्रदाचा फोटो आहे त्यावरती. जयाप्रदाचा त्या काळातला फोटो आहे. तिथं सही देखील दिसते. हा यांचा विनोदी कट्टा दिसतोय. तुम्ही पॉज करून वाचू शकता. त्या काळी कोणते कोणते प्रॉडक्ट मिळायचे आणि कशा जाहिराती असायच्या हा दाखवायचा एक छोटासा प्रयत्न आहे. ही महत्त्वाची जाहिरात आहे. हे पॉन्ड्स, पॉन्ड्स अजून देखील चालू आहे. खूप फेमस कंपनी आहे. तेव्हा पत्र्याचे डबे असायचे, आता प्लास्टिकमध्ये आलंय. हे काही लेडीज गारमेंटच्या जाहिराती दिसतात आहेत. पुढील पानावर बघूयात. रुचिरा रेसिपी आहे. कॉम्प्लॅन बघितलं, आता बोर्नव्हिटा बघा. बोर्नव्हिटाची माहिती दिलेली आहे. बोर्नव्हिटा घेण्याची ही वर्षे. पुढील पानावर बघूयात. ही यातलीच एक बातमी दिसतीये पोलिसांच्या बाबतीत. चरकचा गुलकंद म्हणून जाहिरात आहे. मुंबईचा पत्ता आहे.
अजून काही बातम्या. बजाज पंख्यांची जाहिरात आहे. टेबल फॅन, सिलिंग फॅन आणि हा लकी ड्रॉ आहे बहुतेक. दोनशे एकवीस बक्षिसं. हीटर आहे, गॅस शेगडी, स्कूटर दिसतीये, एम ए टी आहे. एम ए टी तेव्हा खूप फेमस होते. हा बजाजचा मिक्सर पण दिसतोय. आणि तीस बक्षिसं इस्त्री आहे. पुढील पानावर आलोय आपण. एन पी कंपनीचा च्युइंगम आहे. ही एक लॉटरीची जाहिरात आहे. बारा पॉईंट पन्नास कोटीपेक्षा जास्त बक्षीस आहेत. सोडत एकतीस तीन पंच्याऐंशी. विक्रेत्यासाठी खास आकर्षण. बारा पॉईंट पन्नास कोटी आता किती होत असतील सांगा तुम्ही. हा नुकताच इंडियाने वर्ल्ड कप जिंकला होता, तेव्हाचा मोहिंदर अमरनाथ आणि पाकिस्तानचा खेळाडू आहे मोहसिन खान म्हणून, त्यांचे फोटो दिसतात आहेत. कॅरी पॅकरबद्दल माहिती दिसते. तेव्हा वन डेला कॅरी पॅकरची सर्कस असं म्हणत. T V nine, channel nine, channel nine आणि दूरदर्शनचं कोलॅबरेशन होतं तेव्हा. ते तुम्ही पॉज करून वाचू शकता. पुढील पानावर बघूयात. ह्याच्यावर आणखी ही जाहिरात एक. आराम कच्छी रेस्टॉरंट मुंबईची जाहिरात एक. कच्छी थाळी, रबडी, वांग्याची भाजी.
चा रॉकेलचा स्टोव आहे सम्राट म्हणून, त्याची माहिती दिलेली आहे. मुंबईचाच पत्ता आहे. पुढील पानावर बघूयात. प्रशांत दामले, अगदी तरुणपणातला फोटो आहे आणि यात मोरूची मावशीचा उल्लेख दिसतोय. बातमी तुम्ही पॉज करून वाचू शकता. New India insurance. पुढील पानावर बघूयात. इथे दगडांची लढाई म्हणून एका गावाची माहिती आहे. हा वेव म्हणून एक साबण आहे, बँगलोरचा पत्ता आहे. झवेरियन पेनबाम. दोरीशिवाय गिर्यारोहण म्हणून बातमी दिलेली आहे. तुम्ही रॉकेलचा स्टोव वापरता असा प्रश्न विचारलाय. रॉकेलच्या स्टोवची जाहिरात दिसते. त्या काळी लोक रॉकेलचा जास्त वापर करायचे. आता रॉकेल मिळत देखील नाही, बघायला पण नाही मिळत. शेवटच्या पानावर बघूयात. इथे एक मफतलाल म्हणून कपड्याची कंपनी आहे, त्याची जाहिरात दिलेली दिसतीये. चाळीस वर्षापूर्वीचा पेपर आहे. मला जास्ती करून जाहिराती दाखवायच्या होत्या यातल्या, कारण त्यातून त्या काळातील राहणीमान कसं आहे याबद्दल माहिती मिळते. पहिलाच व्लॉग आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.